या व्हिडिओमध्ये म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ कशाप्रकारे डिझाईन केला जातो आणि तो डिझाईन करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहता येतील. माझा एक क्लायंट आहे समीर, ज्याचं वय आहे 25 वर्ष आणि त्याला दरमहा 10,000 रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत. त्याने मला त्याचा पर्पज आणि गोल सांगितला आहे की कशासाठी आणि किती अमाऊंटपर्यंत त्याला मिळायला हवेत येणाऱ्या 10 वर्षामध्ये. त्या हिशोबाने मला त्याला फंड सजेस्ट करायचे आहेत. तर इथे आहेत large and mid cap fund, mid cap fund, small cap आणि सेक्टर फंड असे काही फंड्स मी त्याला सजेस्ट करणार आहे आणि त्यानंतर तो त्याच्यातले काही फंड सिलेक्ट करेल आणि त्यानुसार तो त्याची इन्व्हेस्टमेंट जर्नी स्टार्ट करणार आहे. मी हे फंड सिलेक्ट करत असताना मी कोणत्या गोष्टी पाहणार आहे हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. मी इथे ग्रोची वेबसाईट सुरू केली आहे आणि त्याच्यामध्ये 1588 म्युच्युअल फंड्स आहेत, ज्यामधून आपल्याला काही सिलेक्टेड म्युच्युअल फंड सिलेक्ट करायचे आहेत. समीरच्या रिक्वायरमेंटनुसार त्याला large and mid cap funds मला सजेस्ट करायचे आहेत. फिल्टरमध्ये मी large and mid cap fund select केलं आणि इथे काही मिड कॅप फंड्स आलेत. 33 large and mid cap funds आहेत. मी इथे रिटर्न सिलेक्ट केले हाय टू लो आणि इथे हे फंड्स ऑटोमॅटिकली फिल्टर होऊन आलेत आणि यापैकी आपल्याला मी पहिला फंड सिलेक्ट केला फंडचा large and mid cap fund. आता हा फंड पहा, 3 वर्षामध्ये हा 32% रिटर्न देतोय, 5 वर्षामध्ये सुद्धा 32% रिटर्न देतोय आणि जेव्हापासून हा फंड मार्केटमध्ये आला तेव्हा ऑल टाईम हा 21.57% रिटर्न देतोय. या फंडची फंड साईज आहे 3572 करोड रुपये. होल्डिंग्स जर तुम्ही पाहिलात तर सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट यांची रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये आहे, त्याच्यानंतर HDFC बँकमध्ये आहे, मदरसन्स लिमिटेडमध्ये आहे, अरबिंदो फार्मामध्ये आहे. म्हणजे हे टॉपच्या कंपनीज आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट त्यांनी करून ठेवलेली आहे. आणि जर होल्डिंग ॲनालिसिस पाहिलं तर 94%ची इन्व्हेस्टमेंट ही त्यांची इक्विटीमध्ये आहे, डेप्टमध्ये 6%ची इन्व्हेस्टमेंट आहे. आणि सेक्टर वाईज ॲलोकेशन पाहिलं तर फायनान्समध्ये 20%, एनर्जीमध्ये 17%, सर्व्हिसेसमध्ये 15% अशा टाईपचं अलोकेशन यांनी केलेलं आहे. पहिले 3 सेक्टर्स पाहिले तर त्याच्यामध्येच 50%च्या आसपास यांची इन्व्हेस्टमेंट आहे. आता याचा एक्सपेन्स रेशो जो आहे तो 0.61% आहे. जेव्हा मी कुठला एखादा फंड सिलेक्ट करतो त्यावेळेस मी पहिलं महत्त्वाची गोष्ट जी पाहतो ती आहे एक्सपेन्स रेशो. नॉर्मली जेव्हा तुम्ही डायरेक्ट फंड सिलेक्ट करता त्यांचा एक्सपेन्स रेशो हा 0.50%पासून तर 0.70-80%पर्यंत असतो. ज्यावेळेस मी एखादा फंड सिलेक्ट करतो त्यावेळेस मी त्याचे रिटर्न्स पाहतो. तर इथे पहा, तुम्हाला दाखवत आहेत 1 इयरचे रिटर्न्स आहेत, 3 इयरचे रिटर्न्स आहेत आणि 5 इयरचे रिटर्न्स आहेत. मी जेव्हा फंड सिलेक्ट करतो त्यावेळेस मी 1 इयर आणि 3 इयरचे रिटर्न कन्सिडर करत नाही. त्याला कारण आहे, कारण की एका वर्षामध्ये मार्केट जर खूप वर गेलं तर एका वर्षामध्ये सगळ्या फंडचे रिटर्नसुद्धा खूप चांगले मिळतील.
पण जर ज्यावेळेस मार्केट डाऊन असतं आणि त्यावेळेस जर एखादा फंड परफॉर्म करत असेल तर तो सगळ्यात बेस्ट फंड आहे, कारण की तो मार्केट जेव्हा डाऊन असतं त्यावेळेससुद्धा परफॉर्म करतो आणि मार्केट वर असतं तेव्हासुद्धा परफॉर्म करतो. त्यामुळे मी जेव्हा फंड सिलेक्ट करतो त्यावेळेस मी 5 वर्षाचा रिटर्न्स कन्सिडर करतो आणि ह्या 5 वर्षाचे रिटर्न्स कसे दिलेले आहेत त्या फंड्सने ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी इथे लार्ज HDFCचा large and mid cap fund पाहतोय. 3 वर्षात 27%, 5 वर्षात सुद्धा 27%, पण ऑल टाईम जर पाहिलात तुम्ही तर किती पर्सेंट रिटर्न आहेत, फक्त 15.43%. मग मला असं वाटतं की हा फंड तेवढा काम करणार नाही, कारण की मला ऑल टाईम रिटर्न्समध्ये सुद्धा त्याने खूप चांगलं परफॉर्म करणं गरजेचं आहे माझ्या हिशोबाने. इक्विटी 97% आहे, कॅशमध्ये 2.2% रिझर्व्ह ठेवलेले आहेत आणि कोणत्या सेक्टर्समध्ये याची जास्त इन्व्हेस्टमेंट आहे ते सुद्धा इथे दिसतं आहे. तर यामध्ये फायनान्शियल सेक्टर्समध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट आहे, अदर्समध्ये 6.7%, हेल्थकेअरमध्ये 10%, ऑटोमोबाईल, एनर्जी, टेक्नॉलॉजी अशा ह्या सगळ्या गोष्टी मला इथे पाहता येतात. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा मी फंड सिलेक्ट करतो त्यावेळेस मी चेक करतो की सेक्टर वाईज ॲलोकेशन त्या फंडचं कसं आहे. तर आता मला इथे पाहता येतं आहे की सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट ही फायनान्शियल सेक्टरमध्ये आहे आणि जर फायनान्शियल सेक्टरशी रिलेटेड एखादी बॅड न्यूज आली तर हा फंड जो आहे तो तेवढा चांगला परफॉर्म करणार नाही असं मला वाटतं. ज्यावेळेस मी सेक्टर वाईज ॲलोकेशन पाहतो त्यावेळेस मला वाटतं की जे ॲलोकेशन आहे ते सगळ्या सेक्टर्समध्ये इक्वल असायला हवं किंवा जरा आसपास तरी असायला हवं. अलोकेशनसुद्धा जर पाहिले तर HDFC bank, ICICI bank, IndusInd bank, Axis bank, State Bank of India म्हणजे सगळ्या बँकच्या ज्या कंपनीज आहेत त्याच कंपनीजमध्येच यांची सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणूनच इथे फायनान्शियल सेक्टरमध्ये 31% इन्व्हेस्टमेंट आपल्याला दिसते. तर मी आता इथे मिड कॅपमध्ये क्लिक करतो, मला मिड कॅप पाहिजे, लार्ज कॅप काढून टाकले. 34 म्युच्युअल फंड्समध्ये सुद्धा पहा, इथे एका वर्षामध्ये 70% रिटर्न देतो आहे, 40%, 5 वर्षामध्ये 35%. तर मला हा फंड पाहायचा आहे. 70% रिटर्न देतो आहे, 3 वर्षामध्ये 40%, 5 वर्षामध्ये 35% आणि ऑल टाईम जर पाहिलं तर 26% रिटर्न देतो आहे. 26% रिटर्न म्हणजे खूप जास्त रिटर्न्स आहेत. बरेच लोक असं सांगतात की म्युच्युअल फंडमधून तुम्हाला 12% रिटर्न जरी मिळाले तरी खूप चांगले रिटर्न्स आहेत, पण हा फंड पहा तुम्हाला 26% रिटर्न देतोय. या फंडची साईज आहे 14,445 करोड. तर सेक्टर वाईज ॲलोकेशन जर तुम्ही पाहिलं तर माझ्या मते हे परफेक्ट सेक्टर वाईज ॲलोकेशन आहे. 14% टेक्नॉलॉजी, ऑटोमोबाईल्समध्ये, फायनान्शियल सेक्टर्समध्ये सुद्धा ॲलोकेशन आहे, सर्व्हिसेस, कम्युनिकेशन, कॅपिटल गुड्समध्ये. तर ओव्हरऑल हा मला बॅलन्स फंड वाटतो. त्यामुळे जर मला सजेस्ट करायचा आहे तर हा फंड मी पिक करू शकतो. आणि याची इन्व्हेस्टमेंट पण पहा, 94% इन्व्हेस्टमेंट ही इक्विटीमध्ये आहे, 5% अमाऊंट जी आहे ती रिझर्व्ह ठेवलेली आहे आणि एक्सपेन्स रेशो पण पाहिला तर 0.59%च आहे. तर हा फंड मी पिक करू शकतो समीरसाठी.
मी आता जसं तुम्हाला सांगितलं त्या प्रकारे मी काही फंड सिलेक्ट केलेले आहेत समीरसाठी. लार्ज अँड मिड कॅपमध्ये ICICI घेतला आहे, बंधन घेतला आणि कॉन्टचा घेतलेला आहे. हे फंडचे ओव्हरऑल रिटर्न आहेत की 18% रिटर्न, 17% रिटर्न, 23% रिटर्न, हे त्या फंड्सने ओव्हरऑल रिटर्न आत्तापर्यंत कसे दिलेले आहेत ते दिलेलं आहे. तर जर कॉन्टच्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट त्याने केलं तर 2,40,000 इन्व्हेस्टमेंट असणार आणि मिळणारी रक्कम आहे 9,60,000 रुपये, म्हणजे 7 लाखाचा त्याला वेल्थ गेन मिळणार आहे यामध्ये. आणि मिड कॅपमध्ये सुद्धा काही फंड सिलेक्ट केलेले आहेत, HDFC opportunity, Motilal Oswal mid cap, Edelweiss, Mahindra Manulife आणि हे त्याचे ओव्हरऑल रिटर्न्स आहेत. त्यानंतर स्मॉल कॅपमध्ये सुद्धा मी मगाशी सांगितलं की निपॉन इंडियाचा स्मॉल कॅप फंड मी घेतोच घेतो, कारण की खूप चांगले रिटर्न्स देतो आहे. 28% रिटर्न दिलेले आहेत. कॉन्टचा फंड घेतलेला आहे आणि HSBCचा फंड घेतलेला आहे स्मॉल कॅपसाठी. आणि सेक्टर वाईजसुद्धा मी फ्रँकलिनचा बिल्ड इंडिया डायरेक्टवाला फंड घेतलेला आहे, त्यानंतर टाटा रिसोर्सेसचा फंड घेतलेला आहे. तर हे काही फंड सिलेक्ट केलेत आणि सजेस्ट करताना मी त्याला हे 12 फंड सजेस्ट करतोय ज्याच्यामध्ये तो इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता या 12मधून त्याला फक्त 10 फंड सिलेक्ट करायचे ज्यामध्ये तो इन्व्हेस्ट करू शकतो. अशा प्रकारे मी पोर्टफोलिओ डिझाईन करतो. तुम्हाला पण जर असा पोर्टफोलिओ डिझाईन करून हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर देतोय, त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. अगदी मिनिमम चार्जेसवरती मी तुम्हाला अशा प्रकारचा पोर्टफोलिओ डिझाईन करून देतो. आता हा पोर्टफोलिओ तर मी डिझाईन करून दिला आहे आणि त्याचबरोबर मी काही ऑप्शन्स दिलेले आहेत. पहिला ऑप्शन ज्यामध्ये हे 5 जर फंड त्याने सिलेक्ट केले त्याची 10,000ची मंथली इन्व्हेस्टमेंट असणार आहे. 10 वर्षामध्ये तो भरणार 12 लाख रुपये आणि मिळणारी जी वेल्थ आहे ती आहे 46 लाख रुपीज. ऑप्शन 1मध्ये एक लार्ज कॅप घेतलेला आहे, एक मिड कॅप घेतलेला आहे आणि बाकीची इन्व्हेस्टमेंट स्मॉल कॅप फंड्समध्ये केलेली आहे. दुसरं ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये सुद्धा 10,000ची इन्व्हेस्टमेंट आहे मंथली, 12 लाख रुपये असणार आहेत आणि रिटर्न्स मिळणार आहेत 51 लाख रुपये, ज्यामध्ये 2 मिड कॅप फंड घेतलेत आणि 3 स्मॉल कॅप फंड्स घेतलेत. लार्ज कॅप किंवा मिड कॅप फंड कोणताही घेतलेला नाही. तिसरा ऑप्शन आहे 2 large and mid cap fund घेतलेत, 2 मिड कॅप फंड्स घेतलेत आणि एक स्मॉल कॅप फंड घेतला आहे. ओव्हरऑल रिटर्न जर तुम्ही पाहिलात तर 23.97 म्हणजे जवळपास 24%च्या आसपास रिटर्न मिळत आहेत आणि वेल्थ मिळणार आहे 10 वर्षामध्ये 51 लाख रुपये आणि इन्व्हेस्टमेंट असणार आहे 12 लाख रुपयाची. हा आहे चौथा ऑप्शन. सेम एक large and mid cap fund घेतलेला आहे, 2 मिड कॅप फंड्स आहेत, एक स्मॉल कॅप फंड आहे आणि एक सेक्टर फंड आहे. सेक्टर फंडमध्ये सुद्धा फ्रँकलिन इंडिया बिल्ड फंड घेतलेला आहे. ओव्हरऑल इन्व्हेस्टमेंट असणार आहे 12 लाख रुपयाची आणि रिटर्न्स मिळणार आहेत 54 लाख रुपये. आणि ओव्हरऑल जर रिटर्न्स पाहिले तर 25%च्या आसपास हा 10 वर्षामध्ये रिटर्न देईल. तर 12 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवरती येणाऱ्या 10 वर्षामध्ये तुमचा 54 लाखाचा पोर्टफोलिओ होऊ शकतो जर तुम्ही महिन्याला या टाईपच्या फंड्समध्ये 2-2 हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केले तर. याची समरी पाहूयात. जर ऑप्शन 1 घेतलं तर वेल्थ गेन होणार 46 लाख, ऑप्शन 2मध्ये 51 लाख, ऑप्शन 3मध्ये सुद्धा 51 लाख आणि ऑप्शन 4मध्ये 54 लाखाची इन्व्हेस्टमेंट त्याला मिळू शकते. तर यापैकी कोणताही ऑप्शन्स तो चूज करू शकतो आणि त्याची इन्व्हेस्टमेंट जर्नी स्टार्ट करू शकतो. तर अशा प्रकारे मी पोर्टफोलिओ डिझाईन करतो आणि हा डिझाईन करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींवरती मी लक्ष देतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला पण जर अशा प्रकारचा पोर्टफोलिओ डिझाईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.